रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर नर्मदा पायी परिक्रमेत असताना आम्ही आता निघालेलो आहोत अंजरुद या ठिकाणावरून. सकाळचे 6:30 झालेले आहेत आणि जात असताना आम्ही जंगलातून चाललेलो आहोत ओंकारेश्वरकडे. तर जाता जाता एक मस्त आमच्या मैयाचा आपण भक्तिगीत ऐकूयात. तर चला, तर नर्मद आमच्या मैया आहेत, आपल्याला एक मस्त असं गीत सुनावणार आहेत. नर्मदे हर मैया.
नर्मदे हर. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. जागो कर उठ देखो, जीवन ज्योत उजागर है. सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम. नर्मदे हर.